नाही, निश्चितच महाराष्ट्रामध्ये आज विधानसभेच्या मतदान होतं आहे आणि त्या अनुषंगानं कोल्हापूर नेहमीच हा जिल्हा टक्केवारीमध्ये अग्रेसर राहिलेला आहे. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क हा प्रत्येकानं बजावण्याची आवश्यकता आहे, तो पवित्र हक्क आहे आणि एक आणि एक मत उद्याच्या लोकशाही बळकट होण्यासाठी मदत होत असते. आणि म्हणून माझं आव्हान आहे की प्रत्येकाने आपला मतदानाचा पवित्र हक्क बजवावा आणि या मतदानामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं.
सर्व महिला भगिनींनी मतदान करावं. मतदानाचा हक्क हा पवित्र हक्क आहे आणि आपण सगळ्यांनी तो बजावला पाहिजे आणि महिला पण तेवढ्याच प्रमाणात सगळ्या मतदानासाठी बाहेर येणार, मतदान करणार. कारण मी आज जसं म्हटलं की मतदानाचा हक्क पवित्र हक्क आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि सगळ्यांनी येऊन हा मतदान करून साजरा केलाच पाहिजे. संपूर्ण जिल्हाभर फिरत असताना लोक महागाईला त्रस्त झालेले आहेत आणि ह्या महागाईच्या विरोधामध्ये आणि जे आपल्याकडं आता आपण बघतोय सगळीकडं वातावरण जे आहे त्या ह्याला लोक खऱ्या अर्थानं लोकांना हे असं वातावरण नको आहे. कुठंतरी त्यांना शांतता, स्थिरता पाहिजेल आहे आणि आता लोक मतदानासाठी तर बाहेर पडलेत, बघूया आता काय होतंय पुढे ते.
कोल्हापूर उत्तरमध्ये काय वातावरण आहे? कोल्हापूर उत्तरचा विजयी कोण उमेदवार आहे?
चांगलं वातावरण आहे कोल्हापूर उत्तरमध्ये. आता आपण 23 तारखेला बघूया काय होतंय ते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.